नमस्कार, बावस्कर टेक्नॉलॉजीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी कंपनी प्रतिनिधी रामदास महादेवराव पांगरीकर. आज मी सालेगाव इथं आलेलो आहे. सालेगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. आमच्या दिन आपलं पूर्ण बावस्कर टेक्नॉलॉजीची औषधी मारलेली आहे इथं. हे जर्मेटर नावाचं औषध आहे आपलं. याने सीड ट्रीटमेंट म्हणजे बीज प्रक्रियेसाठी वापर केलेला आहे याचा. बीज प्रक्रिया केल्यामुळं उगवण शक्ती पूर्ण झालेली आहे प्लॉटची, बघा तुम्ही. त्याच्यानंतर पहिली फवारणी पण घेतलेली आहे. पहिली फवारणी घेतल्यामुळं हरभऱ्याची कुठलीच मर नाही, मर रोगाला एकदम रिझल्ट शंभर टक्के आलेला आहे. त्याच्यानंतर आपण कसा रिझल्ट आला काय नाही आपण शेतकऱ्याकडून आपण थोडक्यात ऐकून घेऊ होता. तर नमस्कार पाटील, तुमचं नाव सांगा थोडक्यात आम्हाला.
संभाजी केशवराव जाधव, सालेगाव, त्र्याण्णव सत्तर अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याण्णव.
गावाचं नाव काय आपल्या, मोबाईल नंबर काय? बरोबर. तुम्ही औषध आणलं होतं आपलं जर्मिनेटर, पहिले बीज प्रक्रियेसाठी आणलं होतं. तुम्हाला उगवण शक्तीचं कसं रिझल्ट आला काय नाही त्याचा?
याचा गेल्या वर्षी पण फवारा घेतलेला होता, पण रिजेक्ट आल्यामुळं या वर्षी मी उगवण शक्तीला वापरलेला आहे सुरुवातीला.
हां हां बर हां
नंतर पे चार नोव्हेंबरला पेरणी झालेली होती. चार नोव्हेंबरला पेरणी झाल्यानंतर पंधरा दिवसाला उगवण शक्ती झाल्या निघत्या वेळेस पंधरा तारखेला प पेरल्यापासून पंधरा दिवसाच्या नंतर एक स्प्रे जर्मिनेटरचा फवारा केलेला होतो,
हां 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 फवारा केला म्हणजे फवारल्यामुळं मर रोग तुमचा आटोक्यात आहे समजा.
आटोक्यात आलेला आहे.
बरं बरं. त्याच्यानंतर हे प्रिझम नावाचं औषध पण घेतलेलं आहे ते ना, हे फुल फांदी फुटव्यासाठी घेतलेलं आहे.
हो हो
थोडक्यात फुल फांदी पण चांगली आहे, तुम्ही बघू शकता.
हो
तर तुमचं हे औषधे वापरून तुम्ही समाधान आहात का?
हो समाधान आहे.
थोडक्यात शेतकरी बांधवांनो बघू शकता तुम्ही, थोडक्यात दाखवा सर, इकडे प्लॉट दाखवा इकडे. हे औषधीचे डबे इकडे दाखवा, इकडे. औषध वापरून समाधान आहात तुम्ही?
हो, समाधान.
धन्यवाद. हा, ओके.
धन्यवाद सर.